हॅलो हा सर नरोटे no, सर बोला अहमदपूर नमस्कार oh. hmm. बोला बर मपावाडीचं काही झालं नाही कळते तीच माहिती मला कळते काय वेगळी करणार आपल्याला नाही चांदे वाटून केलं सर या सर करणार आमचं बेकार असत कोणीच फोन उचलला बघा सत्ताधारी आमदार काय करायचं सर काय काय आता मी तर काय सांगू शकतो त्यांना सर पण आमचं स्वप्न होते सर ह्याच्यावर खरं आहे तुमचं काय चुकीचं एवढे दहा दहा वीस वीस वर्ष लोकांची गेली झालं वाटत नाहीत ना बावन वर्ष हा वीस टक्क्यात हा काय बेकार आहे हो सर सकाळपासून पैसे मावले लावली बाय ती लागेडा झाला पैसे द्यायला तयार नाही गंभीर गोष्ट आहे सर सरकारचं मायच्यान चांगले मरणार नाही आता लय मी तिसलो बघा आता फार वाईट गोष्टी हो सर काय होईल का नाही हो सर नाही सर आता अर्थसंकल्प सादर झाला आहे आता अर्थसंकल्प जे आहे ते आहे संकल्पात नाही ते नाही मी तुम्हाला किंवा तुम्ही मला बोलून हा विषय सुटत नाही हा आणि मी काय आतमध्ये विधिमंडळात नाही सर मी तुमच्यासारखा शिक्षक आहे नाही नाही असं काय नसतं सर लोकशाहीत जे घडतं ते चांगलंच घडत म्हटलं पाहिजे कारण निवडून येतात ते सिकंदरच असतात आज पण फेड लागते हो नहीं, नहीं, सर नाही नाही त्यांना मतदान करतात लोक म्हणजे करता सर कसे करतात काहीतरी विशेष आहे म्हणून केलं असेल ना काम करत असतील ते म्हणून केलं मतदान आमचे काय साहेब तर बघा बाप आमदार ते ना आमदार काय आमच्या गोरगरिबाची गरजच नाही मतदान सर तर करत ना पण आज कसं मतदान झाल्याशिवाय निवडून येतात का लोक हो ना जाते सर काय त्यांचे त्यांच्या संघ करू प्रयत्न आपण जास्ती ताकतीन अजून नक्की झालं सर आता हे कसं झालं सांगू का या दुनियात मानुसकी राहील नाही ह्या गोष्टीच्या जा पुढे झालं बघा आता वाईट झाले ते वाईट झाले सर त्याच्याबद्दल काय भयानक स्वप्न बघितलं होतं साहेब काय सांगा बरोबर सर तीन दिवस झालं पैसे बघा घेऊन ना बेकरायला बायकोला लागेडा झाला अवघड दवाखान्याला गेली काय सांगा तुम्हाला अवघड गोष्ट आहे ती घराकडे गेल तर पहिले एवढं म्हटलं भरला तुम्हाला गहू दिनात जेवारी दिनात अवघड रविवारी गावाकडे गेलो सर माय म्हणजे सुगर तपासायचे गोळी तपासायचे तीन हजार लागले काय सांगेल ग्बासा गप्बा सर काय तुम्ही फार मोठ सर काम करताय ह्या राज्यातलं आणि सरकारच्या लक्षात येणार आहे कस, कस बरोबर आहे सर दोन बजेट मग करू शांतवा शांत व्हा अवघड आहे सर शांत व्हा नाही नह, तुम्ही निवांत शांत व्हा सर हे चांगलं नाही कारण सरकारनं धोका दिलाय आपल्याला पण आपणाला ठाम राहावं लागेल आपल्याला सर ताकदीनं उभा राहावं लागेल आपण एवढे एज्युकेशन आपलं घेतलं आपण सर ते काय असं हे करायला घेतलं नाही तुम्ही निवांत राहावं थोडं वाटत असेल बहिणीमुळे आले म्हणून पण खेळावं लागते कुठं खेळा लागते कुठत तुम्हाला सांगतो शिवटी देवी साई पहिला जन्मात काय तर पापखे असं मास्तर शांत राहत शांद अवघड झालं सर सगळं जाऊ दे कोणाला सगळ्या गोष्टी आहेत डोक्याच्या बाहेरले कस ठेवतो